दारूच्या नशेतून वाद, साथीदाराचा खून करून झोपेत मयत असल्याची खोटी माहिती देणारा इसम पोलिसांच्या जाळ्यात. हकीम मोहल्ला, कदीम, जालना येथे घडलेल्या खळबळजनक घटनेत दारूच्या नशेतून झालेल्या वादातून साथीदाराचा खून करून झोपेत मयत झाल्याची खोटी माहिती देणाऱ्या व्यापाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपीने सुरुवातीला मृत्यूचं स्वरूप अपघाती असल्याचं भासवून पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची दिशाभूल केली होती, अशी माहिती मंगळवारी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पोलीस सूत्रांनी दिली. गाझियाबाद येथील गॅस शेगडीच्या व्यापारी मोहम्मद साकीर बाबू हा जालना येथील हकीम मोहल्ल्यात भाड्याने राहत होता. त्याच्याबरोबर त्याचा गावातील कामगार मोहम्मद इक्बाल मलिक हा देखील राहत होता. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजता इखलाक दारूच्या नशेत घरी आला. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला. वाद वाढला असता इखलाकने सकीर यांना शिवीगाळ करत दाढी ओढली. याचाच राग मनात धरून सकीरने इखलाकला बेदम मारहाण केली. मारहाणीत इखलाक बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सकीरने इखलाकला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो प्रतिसाद देत नव्हता. त्यानंतर त्याला जिल्हा शासकीय रुग्णालय जालना येथे नेले. मात्र तेथे साकीरने खोटी माहिती देत दारू पिऊन झोपेत मयत झाला असं डॉक्टर, पोलिसांनी घरच्यांना सांगितलं. सव्वीस सप्टेंबर रोजी या घटनेची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली होती. परंतु प्राथमिक वैद्यकीय अहवालात मृत्यूच्या बरगड्या तुटून लिव्हरला गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव झाल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे इखलाकचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. या माहितीच्या आधारे आरोपी साकीर बाबू पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता विशाल कॉर्नर, औरंगाबाद चौफुली, जालना येथून त्याला ताब्यात घेण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी कसून चौकशी केल्यानंतर आरोपीने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.